गावचा सरपंच असो नाहीतर वार्डाचा सदस्य, नगर परिषदेचा नगराध्यक्ष असो नाहीतर वार्डाचा नगरसेवक, जिल्हा परिषदेचा जिल्हाध्यक्ष असो नाहीतर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सभापती असो नाहीतर पंचायत समिती सदस्य, जनतेने निवड करताना योग्य निवड केली तर विकास गावचा, शहराचा, जिल्ह्याचा होऊ शकतो. निवडून आल्यानंतर विविध योजना सर्वसामान्य जनतेसाठी कशा राबवायच्या, त्यात त्याची भूमिका कोठे व कशी घ्यायची सांगायची गरज पडत नाही. अंबेजोगाई शहरालगत असणाऱ्या मोरेवाडी, जोगाईवाडी, शेपवाडी ही तीन गावे आहेत. राज्यात भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट मिळून राज्यात महायुती आहे. शिंदे गटाचा ग्रामीण भागात म्हणावा तसा अजून प्रभाव नाही. मात्र भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटाचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. वरील तिन्ही गावापैकी मोरेवाडी व जोगाईवाडी दोन ग्रामपंचायत भाजपाच्या तर शेपवाडी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ताब्यात आहेत. मोरेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच औदुंबूर मोरे केजच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आपल्या सहकार्यासह भाजपात प्रवेश केला होता. सरपंच औदुंबूर मोरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच केज विधानसभेच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत लाडकी बहीण योजनेत 100 पात्र लाभार्थी महिलांचे ऑफलाईन फॉर्म अंगणवाडीच्या कार्यकर्ती, ग्रामसेवक, कर्मचारी यांना ग्रामपंचायतमध्ये बोलवून घेऊन भरून घेतले. यावेळी महिलांनी समाधान व्यक्त केले. दुसरा महत्त्वाचा सरपंच औदुंबूर मोरे यांनी निर्णय घेतला तो म्हणजे मोरेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने गावातील जवळपास 47 अपंगांना प्रत्येकी 2000 रुपयाचे धनादेशाचे वाटप केले. दोन्ही कार्यक्रम काल 14 जुलै रोजी झाले. यावेळी सरपंच औदुंबूर मोरे, उपसरपंच सविताताई सोमवंशी, ग्रामपंचायत सदस्य संगीताताई काटे, अश्विनीताई गायकवाड, उर्मिला लांबकाने तसेच शिवाजी मोरे, श्रीपाद डांगे, मंदार काटे, अमर गायकवाड, ग्रामसेवक धुमाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्ती, महिला यावेळी हजर होत्या. या अशाच कार्यक्रमाचा आदर्श शहराच्या लगत असणाऱ्या मग जोगाईवाडी असो, शेपवाडी असो किंवा इतर ग्रामपंचायतने आदर्श घेऊन हा अशाच पद्धतीचे कार्यक्रम घेतले तर लोकांना याचा लाभ होईल एवढे मात्र नक्की.
14 जुलै 2024 रोजी मोरेवाडी ग्रामपंचायतमार्फत माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मोरेवाडी ग्रामपंचायततर्फे मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा कॅम्प आयोजित केलेला होता. तर मोरेवाडीतील असंख्य महिलांनी काल मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा ऑफलाईन फॉर्म भरून घेतला, कारण ऑनलाईन सध्या साईट चालत नसल्यामुळे ग्रामपंचायतमार्फत ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यात आले. त्या आमच्या ग्रामपंचायतमार्फत घेण्यात आलेल्या कार्यक्रमास महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत जवळपास 101 महिलांनी काल लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरून दिले. तसेच मोरेवाडी ग्रामपंचायतमार्फत दिव्यांगांना 5% निधी अंतर्गत जे आम्हाला दिव्यांगांसाठी खर्च करायचा असतो, त्याच्या अंतर्गत मोरेवाडी ग्रामपंचायतमार्फत प्रत्येकी 2000 रुपयांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांनी उपस्थिती दाखवली. आलं का?